नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल Learning Ocean IAS Academy. तर आज आपण 2023चा MPSC Combine Group Bचा पेपर बघणार आहोत. त्याच्यामधलं गणित व बुद्धिमत्ता ह्या विषय सेक्शन आहे, त्याचे आपण क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत, त्याचा ॲनालिसिस वगैरे करणार आहोत आणि सॉल्व्ह पण करणार आहोत. पण चालू करण्याच्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याच्या अगोदर आपण 2019 ते 2022चे MPSC कंबाईनचे पेपर्स कव्हर केलेले आहे गणित व बुद्धिमत्ता ह्या सेक्शन करता, तर ते पण जरूर तुम्ही बघा. त्याच्यात टिप्स अँड ट्रिक्स पण दिलेले आहे आणि योग्य प्रकारे ॲनालिसिस पण केलेलं आहे, ज्याचा तुम्हाला फायदा एक्झाममध्ये नक्की होईल. ओके, तर चालू करूया आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, वर्तुळाचे क्षेत्रफळ क्ष चौरस सेंटीमीटर असेल आणि त्याच वर्तुळाचा परिघ क्ष सेंटीमीटर असेल तर खालीलपैकी कोणती वर्तुळाची त्रिज्या असेल? आपल्याला माहिती वर्तुळाचं क्षेत्रफळ त्याचा फॉर्म्युला असतो पाय आर स्क्वेअर आणि त्याचा परिघ म्हणजे त्याचा पेरिमीटरचा फॉर्म्युला असतो 2 पाय आर. ओके, त्यांनी काय म्हटलंय, जर वर्तुळाचे क्षेत्रफळ एक्स असेल आणि त्याचा परिघ पण एक्सच आहे तर त्याची रेडियस किती, त्रिज्या म्हणजे रेडियस विचारली. पाय पाय कट झाला, एक आर एक गेला, एक्स एक्स कट झाला, R is equal to 2 centimetre. त्याचा करेक्ट आन्सर आहे 2 सेंटीमीटर. पुढचं एक्झाम्पल आहे, एका दुकानदाराने 15 शर्ट 2340 रुपयांना विकल्यास 60 रुपये तोटा झाला तर प्रत्येक शर्टची खरेदी किंमत किती? ओके, तर 2340 रुपयांना 15 शर्ट विकले तर एका शर्टाची किंमत किती? 2340 डिवायडेड बाय 15, 15 एक 15, ओके, 7 5 12 8, 15 5 75, ओके, आणि 9 उरले, 15 7 90, म्हणजे 156 रुपये एका शर्टाची त्याची किंमत आली, म्हणजे खरेदी किंमत वगैरे. ओके, तर त्यांनी विचारले आता 60 रुपये तोटा झाला 15 शर्ट विकल्यावर, तर एक शर्ट विकल्यावर किती तोटा होईल? 60 डिवायडेड बाय 15 म्हणजे 4 रुपयाचा तोटा प्रति शर्टामागे त्याला झालेला आहे. ओके, तर ही त्याची सेलिंग प्राइस होती, 156 रुपयाला त्याने विकलं होतं, तर त्याने खरेदी किती केलं असेल, जर 4 रुपये त्याचा तोटा झाला असेल तर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, loss is equal to cost price minus selling price. त्याची लॉस होता 4 रुपयाचा, सेलिंग कॉस्ट प्राइस आपल्याला काढायची, सेलिंग प्राइस 156 रुपये दिलेली आहे, 156 प्लस 4 म्हणजे 160 रुपये, तर त्याने 160 रुपयाला ते शर्ट विकले. ओके, पुढचा क्वेश्चन आहे, सोडवा. तर हे न्यूमेरिकल ॲबिलिटीवर दिलेले आहे, 0.1 into 0.1 into 0.1 plus 0.02 into 0.02 into 0.02 divided by 0.2 into 0.2 into 0.2 plus 0.04 into 0.04 into 0.04. आता तुम्ही ए प्लस बीच्या क्यूबने वगैरे तो फॉर्म्युला वापरून पण करू शकता, थोडा लेंदी जाईल आणि प्रत्येकाला हा फॉर्म्युला माहिती असेल असंच नाही, पण तुम्हाला माहिती 0.1 म्हणजे 1/10 होतो. ओके, 1/10 मल्टिप्लाय बाय 1/10 मल्टिप्लाय बाय 1/10. ओके, तर याचं किती होतं? 1 डिवायडेड बाय 1000. सिमिलरली 1 2 3 बेदूंच्या 4 2 8, 8 डिवायडेड बाय 6 0 येते, 1 2 3 4 5 6. ओके, एकावर 6 0, 1 2 3 4 5 6. ओके, आता याचं बघा, इथे 1000, इथे 6 शून्यवाला आहे, तर इथे 3 शून्याचं याच्याने म्हणजे 1000ने वरती मल्टिप्लाय करावं लागेल. तर एकाला मल्टिप्लाय केलं 1000ने तर 1000 येतो. 1000 प्लस 8 म्हणजे 1008 डिवायडेड बाय एकावर 6 0. ओके, सिमिलरली खालचं पण घेतलं, 0.2 0.2 0.2 म्हणजे 2 डिवायडेड बाय 1000 प्लस 4 चौक 16, 16 चौक 64, 64 डिवायडेड बाय एकावर 6 0. तर आपल्याला वरची मल्टिप्लाय बेदूंच्या 4 2 8, ओके, 8 येईल इथे. ओके, तर इथे आपल्याला परत 1000ने मल्टिप्लाय करावं लागेल. तर 8 मल्टिप्लाय बाय 1000 केला तर 8000 येतो, प्लस 64 म्हणजे 8064 डिवायडेड बाय एकावर खाली 6 0. आता हा एक कट होईल आणि हा एक कट होईल, तर आपलं फायनल येतं 1008 डिवायडेड बाय 8064 असं येतं. आता जर याचा आपण म्हणजे डिव्हिजन वगैरे केलं तर आपलं फायनल आन्सर येतं 0.125. ओके, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. ओके, तीन व्यक्तींच्या आजच्या वयांची बेरीज 72 वर्ष आहे. 7 वर्षांपूर्वी त्यांच्या वयांचे गुणोत्तर 4 4:6 :7 असे होते, तर त्यांचे आजचे वय किती? ओके, तर म्हणजे काय म्हटले, X plus Y, Y plus Z असे तीन व्यक्ती होते, त्यांच्या वयांची बेरीज होते 72 वर्ष. ओके, तर 7 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर 4:6:7 असे होते, तर आजचे वय किती? तर आता हे बघा, 7 वर्षापूर्वी दिलेले, तर म्हणजे 7 वर्षापूर्वी म्हणजे याच्यातून X minus 7 plus Y minus 7 plus Z minus 7 म्हणजे येतात 7 7 7 21 येते. 72 मधून 21 गेल्यावर होता 2तून 1 गेला 1, 7तून गेले 5. ओके, आणि यांची जर बेरीज केली 6 4 10 आणि 7 17, 17x is equal to 51, x is equal to 3 येतात, म्हणजे यांची होईल 4 त्रिक 12, 6 त्रिक 18 आणि 7 त्रिक 21. पण हे 7 वर्षांपूर्वीचं होतं, त्याच्यात आपल्याला आजचं विचारलंय त्यांनी, आजचे वय किती. आजचे वय काढण्याकरता याच्यात 7 7 ऍड करावं लागेल आपल्याला. तर 7 7 म्हणजे 12 + 7 19 येतात, 18 + 7 25 येतात आणि 21 + 7 म्हणजे 28 येतात. ओके, तुम्ही याच्याने 3 आन्सर येतात. तुम्ही असं पण काढू शकतात, नाही तर डायरेक्ट आहे ना आपलं आन्सरवरनं पण उत्तर काढू शकता. जर सपोज आता 19 वालाच घेतलं होतं, त्यांनी काय म्हटलं होतं, 7 वर्षापूर्वी हे गुणोत्तर आहे, तर ते कोणत्या आन्सरमध्ये ते गुणोत्तर येतं ते बघायचं होतं आणि ते डायरेक्ट चेक करून काढायचं होतं. ओके, पुढचं आहे, एका माणसाने बँकेकडून दसादशे 12% सरळ व्याजाने कर्ज घेतले. 3 वर्षानंतर त्याने रुपये 5,400 सरळ व्याज फेडले, तर त्याने घेतलेल्या कर्जाची रक्कम किती? ओके, तर आपल्याला सिम्पल इंटरेस्ट दिलेला आहे आणि प्रिन्सिपल विचारलं आहे, तर आपल्याला माहिती आहे फॉर्म्युला काय त्याचा, PNR, P म्हणजे प्रिन्सिपल असतं, divided by 100 is equal to simple into 100 असं असतं. आता प्रिन्सिपल काढायचं म्हटलंय त्यांनी, प्रिन्सिपल नाही दिलेलं आपल्याला. ओके, पी ए घेतला, नंबर ऑफ इयर्स 3 वर्ष आहे, रेट ऑफ इंटरेस्ट आहे 12%. ओके, is equal to 5400, तर 12 1 12, 12 पंचे 60, 12 चौक 48. ओके, 450 येते, 48 म्हणजे 6 उरले, 12 60 होतात, 12 पंचे 60 असं येईल. 3 1 3, 15 तर 1 45 होतात, तर 100 150 मल्टिप्लाय बाय 100 15,000 येते. त्याचा आन्सर आहे 15,000. नेक्स्ट आहे, एका 16,000 रुपये किमतीच्या यंत्राची किंमत दरवर्षी 5% कमी होते, तर 2 वर्षानंतर त्याची किंमत किती? आता तुम्ही फॉर्म्युला वापरू शकता, नाही तर डायरेक्ट काढू शकता. तर आता इयर्स कमी दिलेले, डायरेक्टच काढलेलं योग्य राहील. आता 16,000 दिलेलं आहे आणि त्याची दरवर्षी 5% कमी होते, 16,000च्या 5% काढले तर किती होतील? 800 रुपये. 5 0 0 6 पंचे 30, 5 5 800 रुपये. ओके, 16,000 मधून 800 गेले तर किती होतात? 15,200. म्हणजे एका वर्षानंतर त्या यंत्राची किंमत 15,200 होईल. आता दुसऱ्या वर्षी पण सांगितले, दुसऱ्या वर्षी पण याच्या 5% कमी होईल. ओके, तर जवळपास 3 5 2 10 1 4 5 5 25 आणि 1 26, 5 1 5 760 रुपये, म्हणजे 15,200 मधून 760 रुपये मायनस केले, त्यातून 6 गेले 4, 8 4 12, 5 14,440 रुपये त्याची किंमत आहे. ओके, तर फायनल प्राइस येईल त्याची 14,440. पुढचं आहे, आगगाडीचे प्रवास भाडे 20% वाढवले, पुन्हा सलग 2 महिन्यात 10% व 25% वाढवले, तर सुरुवातीच्या प्रवास भाड्यात एकूण किती टक्क्यांची वाढ झाली? आता हे बघा, let's say suppose की स्टार्टिंगला भाडं होतं 100 रुपये, त्यांनी काय म्हटलं, पहिल्यांदा 20% वाढवलं, म्हणजे 20% 100च्या 20% म्हणजे 20 रुपये, म्हणजे 120 रुपयाने 120 टोटल त्याचं भाडं झालं, 20 रुपयाने वाढलं. ओके, नंतर पुढच्या याच्यात त्यांनी 10% वाढवलं, तर 120च्या 10% किती होतात? 12 रुपये. ओके, हे होतात 12 रुपये. तर म्हणजे 120 प्लस 12 132 रुपये होतात. तर दुसऱ्यांदा 132 रुपये झाला. त्यांनी काय म्हटलं, नेक्स्ट याला 25% वाढवलं. 25% वाढवलं म्हणजे 132च्या 25%, 25 एक 25 चौक 100, 4 1 4, 4 त्रिक 12 आणि 4 त्रिक 12. ओके, तर 132 प्लस 33, 3 2 5, 3 3 6, 100, म्हणजे 165 रुपये फायनल फेअर झाला. आता त्यांनी काय म्हटलं, किती पर्सेंटने वाढलंय? पर्सेंट म्हणजे 165 हे फायनल आहे, ओरिजिनल 100 होते. 165 मधून 100 गेले 65, डिवाइड बाय ओरिजिनल 100 होतं इंटू 100, म्हणजे पर्सेंटेज काढायचे म्हणून 100 100 कट केले तर 65% ते भाडं वाढलं त्याचं. ओके, नेक्स्ट आहे सोडवा. एक न्यूमेरिकल ॲबिलिटीवर दिलेलं आहे, -2 -3 into 5 plus 3 divided by -2 -3. Okay, तर याचा इथं एक रूल लक्षात ठेवायचा, बॉडमास. बॉडमास म्हणजे पहिले ब्रॅकेट, मग ऑफ, मग डिव्हिजन, मल्टिप्लिकेशन, ॲडिशन आणि मग सबस्ट्रॅक्शन. ओके, आता हे पहिले ब्रॅकेट सॉल्व्ह करून घेऊ. -2 इंटू -2 -3 म्हणजे -5 होतात. 8 3, 5 आणि 3 8 होतात जवळपास. ओके, ओके, डिवायडेड बाय त्यांनी काय म्हटलंय, -2 -3 म्हणजे -5 असेल. असं डिवायडेड बाय -6 -4 -10 होतात. डिवायडेड बाय -7 -5 -12 असे होतात. तर हे बघा, हे -5 -5 कट झाले, हे प्लस प्लस झाले, हे म्हणजे निगेटिव्ह साईन कट होऊन गेली. ओके, तर 8 इंटू 12 हा 12 वरती जाईल असा, 8 इंटू 12 डिवायडेड बाय 10. ओके, तर 4 बेचोक 8, बे पंचे 10, 12 चौक 48 डिवायडेड बाय 5, 5 9 45, 3 उरले, 5 सक 30. तर करेक्ट आन्सर आहे 9.6. तर याच्यात फक्त मायनस प्लसचं जरा लक्षपूर्वक करा, कारण की त्याच्यात गोंधळ होण्याचा जास्त चान्सेस राहतात. ओके, एक फलंदाज 19व्या डाव्यात 98 धावा करतो, त्यामुळे त्याची सरासरी 4ने वाढते. तर 19व्या डावानंतर त्याची सरासरी किती आहे? ओके, तर म्हणजे लेट्स त्याची सरासरी x मानली आपण, तर 18 डावामध्ये किती होईल, 18x plus त्याने 19व्या डाव्यात 98 रन केले होते. ओके, आणि त्याच्यानंतर त्याची 19 याला कितीने वाढली सरासरी, 4, 19 into 1 plus 4, x plus 4 sorry. Okay, तर याचं सिम्प्लिफिकेशन केलं तर येईल 18x plus 98 is equal to 19x.
19 चौक 76 असेल. ओके, तर 19x minus 18x x राहिले, 98 मधून 76 गे 8तून 6 गेले 2, 7 8 9 2. ओके, 22 येईल त्याचा आन्सर. ओके, जर या पद्धतीने काढले तर 22 येतो, पण आयोगाने आन्सर 26 दिलाय, काय माहिती ते कसं काय दिलं होतं काय, पण याचं करेक्ट आन्सर 22 आहे. पुढचं आहे, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ 3 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर, 12 सेंटीमीटर त्रिज्या असणाऱ्या तीन वर्तुळांच्या क्षेत्रफळाच्या बेरजे इतके असेल तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती? म्हणजे क्षेत्रफळ कसं दाखवलं, पाय आर स्क्वेअरने. पाय आर स्क्वेअर, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ पाय आर स्क्वेअर आहे, ते 3 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर, 12 सेंटीमीटर त्रिज्या असणाऱ्या वर्तुळांच्या क्षेत्रफळाच्या बेरजे इतके असेल, म्हणजे pi r one square plus pi r two square plus pi r three square. तर पाय आपण कॉमन काढला, आर 3चा स्क्वेअर 9, 4चा स्क्वेअर 16, 12चा स्क्वेअर 144. ओके, तर पाय पाय कट केला, r square is equal to 16 9 25, 25 plus 144 169, तर आर येतो 13 सेंटीमीटर. ओके, तर करेक्ट आन्सर आपलं 13 आहे. पुढचं घेऊ, बुद्धिबळाच्या पटावर किती चौरस असतात? आता बुद्धिबळाचा पट असा असतो, त्याच्यामुळे 8 बाय 8चा असतो, तर 8 असे असतात आणि 8 असे असतात. ओके, तर आता याच्यात कॉम्प्लिकेशन काय जातं, हा पण एक स्क्वेअर होतो, हा पण एक स्क्वेअर होतो, नंतर असा पण एक स्क्वेअर होतो आणि असा पण एक स्क्वेअर होतो आणि असा स्क्वेअर होतो. जर हे सगळं कॅल्क्युलेट केले आपण तर त्याची फायनल व्हॅल्यू 204 येते. ओके, हे थोडंसं ट्रिकी क्वेश्चन होता, हा नसता केला तरी चालला असता, सोडला असता म्हणजे तर. ओके, पुढचं घेऊ, दिलेल्या श्रेणीतील चुकीचे पद शोधा. ओके, तर एक नंबर ॲनॉलॉजी दिली त्यांनी, त्याच्यामधलं हे सांगितलं. तर आता 15 मध्ये किती मिक्स केले तर 21 होतात, 7 6 5 11 होतात. ओके, 21 मध्ये किती मिक्स केले तर 24 होतात, 3 3 आणि 1 4 24, 24 मध्ये किती टाकल्यावर 30 येतील 6. ओके, आता प्लस, आता बघा ही 6 3 ची सिरीज होते, 6 3 6 3 6 3 असं. आता 30 मध्ये 3 टाकल्यावर 33 यायला पाहिजे, पण त्यांनी चुकीचे पद म्हणजे 22 32 चुकीचं इथे, इथे ऍक्च्युली 33 यायला पाहिजे होतं, तर याचं करेक्ट आन्सर आहे 32. पुढचं आहे, खालील दोन विधाने आणि दोन अनुमाने दिली आहेत, योग्य पर्याय शोधा. तर विधाने काय आहे, सर्व शिक्षक कलाकार आहे, सर्व शिक्षक कलाकार आहे आणि काही कलाकार आनंदी राहतात. आता काही कलाकार हे आनंदी राहतात असं म्हटलं तर सर्व शिक्षक आनंदी राहतात, तर याचं काही कोरिलेशन नाही, ते चुकीचं येतं. ओके, आणि जे आनंदी राहतात ते सर्व कलाकार आहे, हे बी चुकीचं, म्हणजे त्यांनी काहीच सांगितले, सगळे नाही सांगितले. हे बघा, हा पोर्शन जर आपण हे केला तर काहीच येतात की जे आनंदी आहे, त्यामुळे हे पण स्टेटमेंट चुकीचं जातं. ओके, तर याचं करेक्ट आन्सर आहे क आणि ड दोन्ही असत्य आहे.
पुढचा क्वेश्चन घेऊया. अंकिताच्या आईचे वय तिच्या वयाच्या 2.5 पट आहे. म्हणजे अंकिताच्या आईचे वय अंकिताच्या 2.5 पट आहे असं. ओके, आणि तिच्या भावाच्या 4 पट आहे, म्हणजे तिचा जो भाऊ आहे त्याच्या 4 पट आहे. त्यांचे एकूण वय 66 वर्ष आहे. म्हणजे अंकिता प्लस तिची आई प्लस तिचा भाऊ, त्यांचं वय 66 आहे टोटल. ओके, तर what will be the Ankita's brother age after 2 years, म्हणजे भावाचं वय विचारले 2 वर्षानंतर काय असेल. आता बघा, मग आपल्याला इथे काय दिलेलं आहे, सगळ्यात पहिले एक कोणती तरी व्हॅल्यू काढून देऊ. आता मदर्स अंकिताची आई 2.5% अंकिताच्या आणि तिच्या भावाच्या 4 टाइम्स आहे असं त्यांनी दिलेलं आहे. तर आता आपण हे डायरेक्ट पुटपुट करूया. अंकिताचं m by 25 म्हणजे m is equal to 2.5 a, a is equal to m divided by 2.5. इथे अंकिताची व्हॅल्यू टाकली, प्लस एम प्लस बी काय येईल m by 4 is equal to 66. आता याचं सगळं सामान करूया. 25 चौक 100. ओके, 10 4ने जर हे केलं तर इथे 4 येईल 10साठी, 25 चौक 100, 25 म्हणजे 25 बाय 10 असं येईल. ओके, 25 चौक 100, 10 10 आहे 100. जस्ट एक सॉल्व करून बघूया. इथे एम बाय किती म्हटलंय त्यांनी, 2.5 टाइम्स. ओके, 2.5 म्हणजे 2.5. ओके, 2.5ला आपण असं पण लिहू शकतो, 25 बाय 10, 5 5 म्हणजे 5 5 बाय 2. ओके, 5 बाय 2 म्हणजे 2m by 5 Ankita plus m plus m by 4 is equal to 66. Okay, आता याचं 4 आणि 5 चौक 20, 20साठी 4, 8m plus 20m plus इथे 4 घेतले, इथे 5 घेतलं, 20 is equal to 66. Okay, 8 आणि 2 28 आणि 5 13, 33 m is by 20 is equal to 66. 33 33 m काय आला तुमचं 40, म्हणजे आईचं वय आलं तुमचं 40 वर्ष. ओके, तर त्यांनी काय विचारलं, ब्रदर्सचं वय. आता जर मदर 40 वर्षाची तर ब्रदर किती येईल त्याच्या, म्हणजे तिच्या भावाचं वय 40 बाय 4 म्हणजे 10 वर्षाचा येईल तिचा भाऊ. तर त्यांनी काय विचारलंय, 2 वर्षानंतर किती, तर 10 प्लस 2 म्हणजे 12 वर्षाचा होईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, खाली दिलेल्या माहितीचा काळजीपूर्वक अभ्यास करा. ओके, ते कसं हे दिलेलं आहे त्यांनी नंबर सिस्टम, म्हणजे काही स्टेटमेंट दिले त्याच्यावरनं विचारलं की कोणतं करेक्ट आहे वगैरे. Okay, A B C D E F आणि जी एका भिंतीवर बसले आहेत ते सर्वांचे तोंड पूर्वेकडे आहे. 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 7.
हे असे बसले आणि इकडे पूर्वेकडे तोंड आहे त्यांचं. ओके, सी हा डीच्या तात्काळ उजवीकडे आहे. ओके, आता त्याच्यावरनं तर काही कळत नाही आपल्याला. पुढचं स्टेटमेंट घेऊ. बी हा अगदी टोकाला आहे व त्याच्या शेजारी ई आहे. जर बी हा एकदम टोकाला घेतला आणि ई त्याच्या शेजारी घेतला. जी हा ई आणि एफच्या मध्ये आहे. जी हा ई आणि एफच्या मध्ये आहे. ओके, डी हा दक्षिणेकडील टोकापासून तिसऱ्या स्थानावर, दक्षिणेकडील टोक हे घेतलं, डी हा इकडे आला. ओके, सी हा डीच्या तत्काळ उजवीकडे आहे. सी म्हणजे हा इकडे आला, उजवा म्हणजे इकडचा येतो आपला. ओके, तर हे तुमची डायग्राम बनते अशी. राहिला फक्त ए, ए इकडे येईल तुमचा. तर त्यांनी काय म्हटलंय, जीच्या उजवीकडे कोण बसले आहे? जीच्या उजवीकडे, उजवीकडे इकडे येईल म्हणजे जीच्या उजवीकडे एफ येतो. ओके, आपला ऑप्शन येईल एफ. पुढचं आहे, जर 2016 या वर्षी आंतरराष्ट्रीय योगा दिन मंगळवारी असेल तर त्याच वर्षी राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या वारी असेल? आता हे बघा, हे जर तुम्हाला माहिती असेल की योगा दिन कधी असतो आणि विज्ञान दिन कधी, तरच हे सॉल्व्ह होईल, नाही तर होणार नाही. मी तर म्हणेल जर असे क्वेश्चन आले तर त्यांना सोडून द्या, त्यापेक्षा बरं आहे. तर बघा, योगा दिन असतो 21 जून ला असतो आणि राष्ट्रीय विज्ञान दिन असतो 28 फेब्रुवारीला. ओके, आता त्यांनी काय म्हटलंय, राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या वारी असेल आणि त्याच वर्षी म्हटलंय 2016चं. ओके, आता हे बघा, जून ते फेब्रुवारीचं जर कॅल्क्युलेट केलं 21 जून टू 28 फेब्रुवारीपर्यंत, तर टोटल 114 दिवस येतात दोघांमध्ये. ओके, आणि आपल्याला माहिती आहे एका वीकमध्ये 7 दिवस राहतात. जर 7ने याला डिवाइड केलं तर 7 1 7, 8 9 10 11, 4 उरले, 7 5 35, 7 कम 42, 2 उरले, म्हणजे 16 वीक येतील आणि 2 दिवस एक्स्ट्रा राहतील आपल्याकडे. तर त्यांनी काय म्हटलंय, योगा दिन मंगळवारी असेल तर राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या वारी असेल, तर मंगळवारीच्या अगोदर 2 दिवस जावं लागेल, सोमवार आणि रविवार. तर जो आपला नॅशनल सायन्स डे असेल तो रविवारी येईल आपल्या इथे, कारण की 2 दिवस मागे जावं, मंगळवाराच्या 2 दिवस अगोदर. ओके, नेक्स्ट आहे, जर 4 5 8 13 14 17 22 ही मालिका अशी सुरू ठेवली तर खालीलपैकी कोणती संख्या मालिकेची राहणार? ओके, तर बघा याच्यात ॲनॉलॉजी शोधावी लागेल. 4 आणि 1 5 होतात, 5 आणि 3 8 होतात, 8 9 10 11 12 13, 5 8 5 13 होतात, परत 13 प्लस 1 14 होतात, 4 आणि 3 7 होतात, 17 प्लस 5 22 होतात. आता बघा 1 3 5 ची सिरीज आहे, 22 प्लस 1 23 होतील. ओके, 23 मध्ये जर मी 3 ॲड केले तर 26 होतील, 26 मध्ये 5 ॲड केले तर 6 5 11 31 होईल. आता 31 मध्ये 1 घेतल्यावर 32 येईल, 32 मध्ये 3 घेतल्यावर 35 येईल आणि 35 मध्ये 5 केल्यावर 40 येईल. म्हणजे 31 32, 35, 31, 32, 35 येतात, पण 33 कुठेच येत नाही. त्यामुळे खालीपैकी कोणती संख्या मालिकेची राहणार नाही, तर 33 कुठेच येणार नाही. ओके, नेक्स्ट आहे, जर अनआयडेंटिफाईड या शब्दाची सर्व अक्षरे वर्णमालानुसार लागली असतील तर किती अक्षरांची स्थिती अपरिवर्तित राहील? ओके, तर यांनी काय विचारलं, अनआयडेंटिफाईड म्हणजे जे वर्ड्स आहे ते वर्णमालिकेनुसार म्हणजे ABCDEFGH जो क्रम आहे त्याच्यानुसार लावले तर किती अक्षरे ची म्हणजे अपरिवर्तित राहतील. तर बघा आता बघूया, सगळ्यात पहिले ABCD, D येईल, मग ई येईल, मग आय येईल. आता डी किती वेळेस आलाय, एक, हा एक झाला, हा एक झाला, D D. Okay, ABCDE, हा एक ई झाला, हा एक ई झाला. ओके, अजून कुठे I E नाही, दोन ई झाले. ओके, त्याच्यानंतर एफ एक झाला, ABCDEF. Okay, ABCDEFGHI, हा आय एक, हा दोन आणि हा तीन आय, 1 2 3 I, 4 KLMNOP N येईल, 2 एन येतील. ओके, त्याच्यानंतर PQRST, T येईल आणि मग यू येईल. तर त्यांनी काय म्हटलंय, अनआयडेंटिफाईड म्हणजे ज्यांची पोझिशन चेंज झाली नाही असे किती हे असतील. बघा डी डी झाला इथे, डी चौथ्यावर आहे, इथे चौथ्यावर नाही कुठेच. इथे जर 1 2 3 वर आय आहे तर कुठे आहे का दिसत नाही. ओके, त्याच्यानंतर टी आय 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. ओके, तर आयची फक्त एकदाच पोझिशन अशी की जे चेंज झालेली नाही, म्हणजे इकडे पण पाचव्या क्रमांकावर आहे, इकडे पण पाचव्या क्रमांकावर येतोय, त्यामुळे एकच उत्तर येईल त्याचं. ओके, बाकीचे तुम्ही ट्राय करून बघा त्याच्यात तर तुम्हाला फक्त एकच येईल की ज्याची पोझिशन चेंज झालेली नाही. ओके, पुढे सानवी पूर्वेकडे काही अंतर चालत जाते अशी. ओके, आणि ती तिच्या डाव्या बाजूला 90 डिग्रीत वळते. ओके, नंतर ती 50 मीटर चालत जाते. ओके, इकडे आता ती तिच्या उजव्या बाजूला 135 डिग्री, 135 म्हणजे कसं, आता हा 90 होतो आणि हा 0, हा 90, त्याच्यामध्ये जर घेतला तर 135 कुठेतरी येईल, म्हणजे ह्या अशी साईडला वळते आणि कुठे वळते, उजव्या हाताला म्हटले. ओके, उजवा म्हणजे हा हात याला वळते. ओके, आणि 15 मीटर चालत जाते अशी. आता तिच्या डाव्या बाजूला कोणती दिशा निर्देश करते, डाव्या बाजूला म्हणजे ह्या साईडला कोणती दिशा निर्देश करते याचा विचार, नॉर्थ, साऊथ, ईस्ट आणि वेस्ट. जर ती अशी गेली तर नॉर्थ याला कोणती येईल, नॉर्थ ईस्टच येईल ना, त्यामुळे फर्स्ट ऑप्शन आहे नॉर्थ ईस्ट.
पुढे खाली वेन आकृती आणि तिचे तीन शब्दांचे पर्याय दिलेले आहेत. कोणता पर्याय वेन आकृती अचूकपणे दर्शवते? ओके, तर असे तीन सर्कल दिलेले, याच्यापैकी कोणतं सांगितलं? इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र. तर इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे असे येते कारण की तिघांचं काही ना काही कॉमन आहे. इतिहास, भूगोलाशी पण रिलेटेड आणि त्यांच्यातले कॉमन एलिमेंट्स आहेत. ओके, भारत, आशिया, युरोप याचं कसं येईल? आशिया एक मोठा खंड येईल, आशियामध्ये भारत येईल आणि युरोप वेगळा येईल, त्याची वेन डायग्राम अशी येईल. ओके, तर ही येणार नाही. ओके, त्याच्यानंतर फुले, सुवासिक आणि पांढरा. तर आता हे बघा, ही बरोबर येऊ शकते. काही फुलांचा हा येईल, काही फुले असतात जे सुवासिक असतात आणि काही पांढरे पण असतात. ओके, त्यामुळे ही त्याची बरोबर आहे. पण काही काही सगळेच फुले पांढरे असतात का? नाही. ओके, सुवासिक असतात पांढरी फुलं, पण ती पांढरी फुलंच असतील असं पण नाही, दुसरं पण असू शकतात. त्यामुळे व्हेन डायग्रामच्या याच्यात तिसरा ऑप्शन बरोबर येईल तुमचा. ओके, तर आता हे क्वेश्चन होते 2023च्या MPSC कंबाईनच्या ग्रुप बीच्या पेपरचे. ओके, तर त्या वर्षीही बऱ्यापैकी इझी क्वेश्चन आले होते. जर दोन एक क्वेश्चन सोडले तर बाकीचे क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करू शकले असते इझिली. म्हणजे जवळपास 8 ते 10 क्वेश्चन असे होते ते तुम्ही इझिली 10 मिनिटाच्या टाइम स्पॅनमध्ये पण सॉल्व्ह करू शकले असते. फक्त तुमचे कन्सेप्च्युअल क्लॅरिटी पाहिजे होते. तर आता आपण हे सगळं कव्हर केलेलं आहे. MPSCच्या सगळ्या याच्या बुद्धिमत्ता आणि गणित ह्या विषयावरचे सगळे क्वेश्चन्स कव्हर केले. आता आपण नेक्स्ट याच्यात जनरल सायन्स याचे 2019 ते 2023चे क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत. नंतर इतिहास, भूगोल वगैरे या विषयांचे पण करणार आहोत. तर तुम्हाला जर आमच्या व्हिडिओला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट पण करा की तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत आहेत का, तुम्हाला काही डाऊट आहे का, तुम्हाला वाटतंय की आम्ही कोणत्या नवीन विषयावर व्हिडिओज तुमच्याकरता बनावे, इन्फॉर्मेशन दुसऱ्या लँग्वेज वेगळी पाहिजे का, तर आम्ही तेही प्रयत्न करू तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता. तर तोपर्यंत धन्यवाद. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.